श्री स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात, माझ्या लाडक्या बाळा, मला माहीत आहे की तू सध्या कोणत्या परिस्थितीला तोंड देत आहेस, पण तू जराही काळजी करू नको. माझे आशीर्वाद क्षणोक्षणी तुझ्या सोबत आहेत. बाळा, स्वामी बोलतात, जे लोक त्यांच्या आयुष्यात सुख असतानाही माझ्या चरणी अर्पण होतात त्यांची साथ मी कधीच सोडत नाही. तुम्ही फक्त तुमच्या अंतर्ज्ञानावर विश्वास ठेवा, कारण मी तुम्हाला मार्गदर्शन करीत राहीन. स्वामी म्हणतात, मी तुझ्या आणि तुझ्या कुटुंबावर आनंद, शांतता कधीच कमी पडू देणार नाही. मी सदैव तुझ्या कुटुंबाच्या पाठीशी राहीन. तुझा आमच्यावर विश्वास आहे, तू आम्हाला मानतोस ना, मग तू आमच्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करून घे. बाळा, विश्वास असेल तरच कर सबस्क्राईब. बाळा, तुमचा देव तुमच्या विश्वास ठेवतो. तुमचा देवाचा तुमच्यावर खूप विश्वास आहे. तुम्हाला पैशाची व आनंदाची कधीच कमी पडू देणार नाही. सदैव तुमच्या पाठीशी राहीन. स्वामी म्हणतात, आजचा हा स्वामी संदेश पूर्ण ऐकलात तर स्वामी म्हणतात, मी त्यांची इच्छा पूर्ण केल्याशिवाय दुसऱ्या कोणावरच लक्ष देणार नाही. म्हणून कमेंटमध्ये एकदा श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका आणि स्वामींचा हा स्वामी संदेश तुम्ही पूर्ण ऐकला हे आम्हाला कळवण्यासाठी कमेंटमध्ये एक हजार असा अंकामध्ये लिहायला विसरू नका. स्वामींचा हा संदेश तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा आणि त्यांचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.